केंद्रीय अर्थसंकल्प बजट येत्या तेवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता जाहीर होणार आहे. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांना डबल मदत होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पी एम किसान सन्मान निधी योजना अर्थमंत्री निर्मला सीतारामन तेवीस जुलै रोजी संसदेत अर्थसंकल्प सादर करणार आहेत. कल्याणकारी योजनांवर सरकार लक्ष केंद्रित करू शकेल अशी अपेक्षा आहे. सरकारच्या या कसरतीला राज्यामधील आगामी विधानसभा निवडणुकीशी जोडलं जात आहे. आता शेतकऱ्यांना तब्बल सहा हजार ऐवजी बारा हजार रुपये मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. तर लोकसभा निवडणुकीत पूर्ण बहुमत मिळवण्यापासून केंद्र सरकार दूरच राहिले. अनेक राज्यातील खराब कामगिरीमुळे हे घडले. ज्या राज्यामध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत तिथे भाजपला जोरदार झटका बसला आहे. अशा स्थितीत सरकार शेतकऱ्यांना स्वतःशी जोडण्याचा प्रयत्न करत असल्याचं या ठिकाणी मानलं जात आहे. आता अर्थसंकल्प बजेटमध्ये शेतकऱ्यांना डबल मदत होण्याची शक्यता आहे. पी एम किसान योजनेचे सहा हजार रुपये मिळतात, त्या व्यतिरिक्त आणखी सहा हजार रुपये देण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मनी कंट्रोलमध्ये प्रसिद्ध झालेल्या बातमीनुसार अर्थसंकल्पाच्या चर्चेशी संबंधित दोन लोकांनी सांगितले की पी एम किसान सन्मान निधी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणाऱ्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारी रक्कम दरमहा एक हजार रुपये म्हणजे प्रतिमहा बारा हजार रुपये केली जाऊ शकते, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे दर महिन्याला शेतकऱ्याला हजार रुपये मिळणार, याच्याप्रमाणे वार्षिक रक्कम ही बारा हजार रुपये होते. आता सध्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये हे दिले जातात वर्षाला, यात आणखीन सहा हजार रुपये दिले तर बारा हजार रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना आर्थिक रक्कम मिळेल. तर सध्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना वर्षातून तीनदा म्हणजे दोन दोन हजार रुपये दिले जातात. म्हणजे दरवर्षी केंद्र सरकार शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाची आर्थिक मदत देते. आता ही रक्कम वार्षिक बारा हजार रुपये करण्यावर केंद्र सरकार विचार करत आहे. याशिवाय आता तीन महिन्याऐवजी दरमहा एक हजार रुपये शेतकऱ्यांना देण्यात येणार असल्याची जोरदार चर्चा या ठिकाणी सुरू आहे. जर शेतकऱ्यांना आणखीन सहा हजार रुपये वाढवले तर बारा हजार रुपये रक्कम दरवर्षी त्यांना पी एम किसान योजनेचे मिळणार आहेत. याच्यामुळे राज्यातील आणि देशभरातील शेतकऱ्यांनासुद्धा मोठा दिलासा मिळणार आहे. आता येत्या तेवीस जुलैला पाहता येणार आहे की अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी आणखीन कुठल्या कुठल्या घोषणा जाहीर होणार आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.